चला, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आता सगळं माझं आवरून झालेलं आहे आणि आज चंपाषष्ठी आहे. तर चंपाषष्ठीचं नवरात्र मी बसवलं होतं 5 दिवसांचं घरामध्ये, कारण आमच्याकडे खंडोबा म्हाळसेचा टाक आहे. सगळे देव मुलांच्या मुंजीत केले होते, त्याच्यामुळे सगळे कुलाचार पण आहेत. तर नवरात्र मी छान खंडोबाचं बसवलं होतं. आज आहे त्याची सांगता म्हणजे समाप्ती, चंपाषष्ठीचा दिवस. आणि आज जो नैवेद्य असतो खंडोबाला तो असतो वांग्याची भाजी, वांग्याचं भरीत, भाकरी. मग ती तुम्ही ज्वारीची करा, बाजरीची करा, कुठली पण. गोडामध्ये पुरणाचा स्वयंपाक असतो, पुरणावरणाचा स्वयंपाक असतो, साधं वरण भात, चटणी, कोशिंबीर, कांद्याची भजी, हा सगळा स्वयंपाक असतो. तर म्हटलं आज भरल्या वांग्याची भाजी मी करणारच होते, तर म्हटलं तो व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. भरल्या वांग्याची भाजी अतिशय कॉमन आहे आणि ती सगळ्यांना येते. फक्त मी प्रत्येक वेळेस सांगते की प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या असतात. तर आज माझ्या पद्धतीने आपण बघूया की भरल्या वांग्याची भाजी कशी करायची ते. ते पण घरामध्ये जे आपलं साहित्य असतं त्याच्यामध्येच, कुठला जास्त खर्च नाही, बाहेरून काही वेगळं आणायचं पण नाहीये. तर छोट्या घरातल्या ज्या साहित्यामध्ये आपल्याला छान चविष्ट रुचकर जे काही बनवता येईल ते मी बनवत असते आणि तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर आज बघूया भरल्या वांग्याची भाजी कशी करायची ते, आणि तो व्हिडिओ पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला चला, आज आपण भरल्या वांग्याची भाजी कशी करायची ते बघूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे हा जो आहे हा बारीक चिरलेला कांदा, आणि हे जे त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल काय दिसतंय मसाला, तर हा गोडा मसाला कालवून ठेवलेला आहे कांद्यामध्ये. आपण चिरतो तो कांदा, त्याच्यात 2 चमचे गोडा मसाला घालून हा कांदा मी छान कालवून ठेवलाय. नंतर लागणार आहे आपल्याला आलं आणि लसूण आपल्या अंदाजाने थोडं थोडं घ्यायचं. नंतर आहे 2 टोमॅटो बारीक चिरलेले, 2 ते 3 चमचे तीळ आणि 2 हिरव्या मिरच्या, अगदी नैवेद्याची वाटी डाळीचं पीठ, हे डेसिकेटेड खोबरं घेतलंय मी साधारणतः अर्धी वाटी, नंतर अर्ध्यालाही कमी वाटी दाणे, आणि ते जे तुम्हाला डब्यामध्ये दिसतंय तो आहे गोडा मसाला. आणि ही जी वांगी आहेत ही वांगी मी घेतली आहेत छान चिरून, जांभळ्या रंगाची वांगी मस्त फोडी करून घेतली आहेत. याच्यामध्ये हा मसाला आपल्याला स्टफ करायचा आहे. आता हे आपण सगळं जे साहित्य आहे म्हणजे तीळ, डाळीचं पीठ, खोबरं आणि दाणे हे मस्तपैकी भाजून घेऊया. चला, आता मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. तर हे जे मी तुम्हाला सांगितलेलं साहित्य आहे हे छान भाजून घेऊया. एक टिप लक्षात ठेवा, वांगी जेव्हा आपण चिरतो तुम्ही देठ पण ठेवू शकता, पण माझ्याकडे देठ कोणाला आवडत नाही म्हणून देठ मी काढून टाकले. आणि या वरच्या बाजूनी वांग्याचा मध्ये काप द्यायचा, मध्ये याला वरच्या बाजूने इकडून नाही चिरायचं, ह्या बाजूने चिरायचं आहे, म्हणजे आपल्याला छान भरता येतं वांग. चला आता आपण हे साहित्य जे आहे हे छान थोडंसं भाजून घेऊया. पहिल्यांदा मी टाकते आणि हे भाजताना सगळं एकत्र टाकायचं, दाणे, खोबरं, तीळ. आणि हे भाजत आल्यानंतर मग आपण याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकणार आहे, कारण डाळीचं पीठ जर आपण याच्यामध्ये टाकलं ना तर ते जळून जाईल. तर हे आपण छान गोल्डन ब्राऊन कलरवर भाजून घेऊया. चला आता हे छान मस्तपैकी गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजून झाले. तीळ भाजायला लागले की तडतड असा आवाज येतो. हे छान मस्तपैकी मी भाजून घेतलंय. खूप जास्त भाजायचं नाही, थोडंसं भाजायचं, थोडासा कलर त्याचा चेंज होईपर्यंत. हे बघा, हे मस्तपैकी मी भाजून घेतलेलं आहे, याचा कलर पण चेंज झालाय. आता हे छान मिक्सरमधून आपण वाटून घेऊया. हे जे सगळं हे आहे ना सारण, हे मिक्सरमधून आपण वाटून घेऊया. चला हे बघा, हे ते छान मिक्सरमध्ये मी घातलं. आता हे वाटून घेणार आणि हे सगळं काढून घेतलं. आणि मग शेवटी आपण डाळीचं पीठ थोडंसं भाजून घ्यायचं. हे काही मिक्सरमधून काढायचं नाहीये, तर मी हे सगळं वाटून घेते आणि थोडंसं डाळीचं पीठ आपण भाजून घेऊया. डाळीचं पीठ अगदी थोडं घ्यायचं, खूप जास्त घ्यायचं नाही. चला आता हे छान मी वाटण मिक्सरमधनं फिरवून घेतलं, सगळं साहित्य आहे ते. हे बघा असं झालंय. आणि आता हे एका भांड्यामध्ये काढून घेते. हे भांड्यामध्ये काढल्यानंतर आलं लसूण आपण त्याच्यामधून फिरवून घेऊया. चला हे सगळं मी एकत्र एका भांड्यामध्ये काढून घेतलं आपण मिक्सरमधनं काढलेलं जिन्नस. आणि आता हे आहे आलं आणि लसूण जो घेतलाय त्याची छान बारीक पेस्ट करून घेतली, ही पण याच्यामध्ये ऍड करूया. मस्त ऍड केली याच्यात. नंतर ह्याच्यामध्ये घालायचं हे भाजलेलं डाळीचं पीठ, धणा जिऱ्याची पावडर, साधारणतः 1.5 चमचा पावडर आहे पावडर. आणि हा जो आहे हा कांदा जो आहे हा कांदा पण आपण याच्यामध्ये घालणार आहोत या सारणामध्ये. हे बघा, हे मी घालून घेतलं. याच्यामध्ये घालायचं साधारणतः 1 ते 2 पळ्या तेल, 2 पळ्या तेल घातलं. नंतर ह्या सारणामध्ये घालायची साखर थोडीशी. साखर ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी सुद्धा चालते. साधारणतः 3 ते 4 चमचे मी याच्यामध्ये साखर घालणार. साखर घातलेली आहे. आणि आता हे छान मिश्रण आपण कालवून घेऊया हाताने. तेल घालायचं आणि हे सगळं छान भाजलं की याला मस्तपैकी छान खमंग असा वास येतो. आणि हे सगळं सारण जे आहे केलेलं हे आपण याच्यामध्ये भरणार आहोत भरलेल्या वांग्यांमध्ये. कोणी कोणी याच्यामध्ये लिंबू पण पिळतं, लिंबू पिळलं तरी सुद्धा चालेल. तर मी पण लिंबू याच्यामध्ये पिळणार आहे, एक लिंबू पूर्ण पिळणार आहे मी.
हे बघा, आता हे छानपैकी आपण याच्यामध्ये हलवून घेतलं. अथर्व, ए अथर्व, एक लिंबू दे फ्रीजच्या बॉक्समध्ये बघ. आता हे छान मस्तपैकी सारण बघा किती छान झालंय आणि याचा वास पण इतका छान येतो, खूप सुंदर. आणि आपण याच्यामध्ये पिळूया एक लिंबू. हे बघा, मस्त असं हिरवगार लिंबू चिरून घेतलं. हे लिंबू आपण या सारणामध्ये पिळून घेऊया. अख्खं एक लिंबू पिळायचं. आणि मीठ जे आहे ना, हे थोडं मीठ पण याच्यामध्ये आपण घालणार आहोत. मग रस्सा आपण करताना मीठ बेतानी घालायचं. हे बघ, आणि अंदाजाने मीठ घालायचं. लिंबू पिळण्याचं कारण असं की हे जे आहे ना, हे छान बाइंड होतं सारण, मस्त त्याला म्हणजे भरलं जातं छान घट्ट त्या वांग्याच्या भाजीमध्ये. तर आपण आता हे सगळं कालवून घेऊया. हे बघा, हे मस्तपैकी मी कालवून घेतलं. हे बघा, हे छान कालवून घेतलं. आणि आता ते वांग्यामध्ये कसं भरायचं हे पण तुम्हाला दाखवते. चला, आता हे जे सारण आहे हे वांग्यामध्ये कसं भरायचं, स्टफिंग करायचं ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे वांग मी घेतलंय छान मस्त जांभळ्या रंगाची. शक्यतो जांभळ्या रंगाची वांगी घ्यायची, ती जास्त चवदार लागतात. आणि तुम्हाला नाही मिळाली तर जळगावची पोपटी रंगाची वांगी तुम्ही घेऊ शकता. हे बघा, आता याच्यामध्ये हे मी सारण भरते. थोडं थोडं सारण घ्यायचं आणि हे असं भरायचं. हे बघा, असं हे सगळं छानपैकी भरून घेऊया. हे बघा, काही काही वांगी सारण भरता भरता तुटून जातात, पण ठीक आहे, काही हरकत नाही. थोडीशी चीर कमी द्यायची, जास्त चीर द्यायची नाही. हे बघा, अशा पद्धतीने हे वांग आपण भरलेलं आहे. आणि ही सगळी वांगी आता मी भरून घेते आणि मग तुमच्याशी बोलते परत. चला कढई, आता मी कुकरमध्ये ह्या वांग्यांची, हे बघा, हे सगळी जी वांगी आहेत ही मस्तपैकी मी भरून घेतली. हे बघा, ही छान भरून घेतली वांगी. आणि आता याच्यामध्ये फोडणी करूया. याच्यामध्ये 3 ते 4 पळ्या मी तेल घातलंय. आता फोडणी करून घेऊया. हे बघा, मोहरी अर्धा चमचा, थोडेसे जिरे, मस्तपैकी फोडणी करूया. खूप सुंदर अशी ही भाजी लागते. मग तुम्ही म्हणाल की रस्सा घट्ट कसा होणार, तर हे जे उरलेलं वाटण आहे हे आपण रश्श्याला लावणार आहोत. चला बघूया. आता छान तडका बसेल मोहरीला. मग टाकूया हिंग, अर्धा चमचा हळद, मोहरी छान तडतडली आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर, हा बारीक चिरलेला टोमॅटो. आणि हे मस्त हलवून घेऊया. खूप छान असं हे होतं. कुकर हा जो आहे हा तुम्हाला दिसणार नाही याच्यात, कारण काळ्या रंगाचा आहे. कढईमध्ये वांगी शिजायला वेळ लागतो. एका शिट्टीमध्ये कुकरमध्ये छान वांगी होतात, म्हणून मी कुकरला लावली आहे. तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. हे बघा, दिसते? हे बघा, आता आपण याच्यामध्ये टाकूया भरली वांगी. एक एक वांग आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. हे जी वांगी आहेत ही एक एक याच्यामध्ये मी टाकते. खूप छान होते ही भाजी, या पद्धतीने करून बघा. आणि तुमची पण काही नवीन पद्धत असेल किंवा याच्यात काही असं वाटत असेल राहिलंय माझ्याकडनं, तर ते पण तुम्ही मला सांगू शकता. आता हे मी छान हलवून घेते. हे बघा, हे छान हलवून घेतलं. खूप सुंदर होते ही भाजी. आणि गोडा मसाला वापरला तर भाजी जास्त जळजळीत, खूप जास्त स्पायसी होत नाही. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काळा मसाला सुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं पाणी रस्सा धरण्यासाठी. थोडंसं पाणी टाकून घेऊया. आणि ही भाजी टाकल्यानंतर इतका छान मस्तपैकी असा सुगंध येतो, म्हणजे असा मस्त असा छान खमंग वास सुटतो. आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया अंदाजाने. मी साधारणतः 2 लोट्या पाणी, छोट्या आपल्या पाणी प्यायच्या ज्या असतात या 2 लोट्या पाणी मी टाकलेलं आहे, कारण 6 ते 7 जणांचं प्रिपरेशन आहे म्हणून. हे बघा, हे टाकल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, आपल्या ठेवणीतलं लाल तिखट घालायचं. आणि मी शक्यतो काळा मसाला वांग्याच्या भाजीला वापरत नाही, तर माझ्याकडे हा ठेवणीतला गोडा मसाला आहे. हा गोडा मसाला मी याच्यामध्ये टाकणार आहे, साधारणतः अर्धा चमचा गोडा मसाला. आणि भरलेल्या वांग्याची जी भाजी असते ती थोडी स्पायसी असते, पण खूप जास्त करायची नाही. तुमच्या आवडीनुसार, कोणाला स्पायसी आवडतं, कोणाला कमी स्पायसी आवडतं. आणि हे जे उरलेलं सारण आहे हे आपण या रश्श्याला लावून देऊया. हे सगळं सारण मी याला लावलं. हे बघा, याच्याने रस्सा छान घट्ट होतो आणि चवदार होतो. हे बघा, आणि आता याच्यामध्ये टाकायचा अंदाजाने थोडंसं मीठ.
थोडंसं मीठ टाकून घेऊया. आधी मी स्टफिंगचं टाकलेलं आहे मीठ, आता हे आपण याच्यामध्ये अजून थोडंसं टाकूया. आणि माझ्या स्वयंपाकामध्ये थोडासा गुळाचा समावेश असतो, तर तुम्हाला जर गुळ नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण माझ्याकडे थोड्याशा गोडसर भाज्या लागतात. गोडसर म्हणजे अगदी गोडसर नाही, पण थोड्याशा गोडसर, म्हणून मी थोडासा गूळ याच्यामध्ये ऍड करणार आहे. अगदी थोडासा गुळाचा खडा. आणि आता हे झाल्यानंतर कुकरला झाकण लावून मस्तपैकी एक शिट्टी काढून घेऊया आणि मग दाखवते तुम्हाला वांग्याची भाजी कशी झाली आहे ते. कोथिंबीर आपली घालायची राहिली, ही कोथिंबीर सगळी वांग्याच्या भाजीला घालून देऊया. हे बघा, खूप छान लागते, नक्की करून बघा ह्या पद्धतीने. अगदी छान, अगदी लहान मुलांपासनं ते अगदी वयस्कर माणसांपर्यंत आवडते. आणि हे जे वांग कुकरला लावायचे कारण असं वांग्याची भाजी, कारण एका शिट्टीमध्ये वांगी छान शिजतात. फक्त एकच शिट्टी करायची, एक किंवा दोन, जास्त शिट्ट्या केल्या तर वांग्यांचा गाळ होतो, तर एवढं करायचं नाही. हे बघा, हे झालेलं आहे. आता मी तुम्हाला जवळून दाखवते भाजी कशी दिसतीये ते. हे बघा, दिसतीये? ओके, आता आपण एक शिट्टी काढून घेऊया याला. चला, हे बघा, कुकरची शिट्टी झाली, एक शिट्टी झाली आहे. आता दुसरी शिट्टी होईल. दोनच शिट्ट्या करायच्या फक्त. 3 ते 4 शिट्ट्या केल्या की वांग्यांचा अक्षरशः गाळ होतो, खूप मुशी होतात ती. आता दुसरी शिट्टी होईल. पहिली शिट्टी झाली. चला, आता मस्त वांग्याची भाजी शिजली असेल आणि मग भाजी कशी झाली हे पण तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, कुकरची वाफ पूर्ण दबली आहे. हे बघा, अगदी पूर्ण दबली. आता भाजी कशी झाली ते तुम्हाला दाखवते. चला, हे बघा, मस्त वांग्याची भाजी तयार झाली आहे आणि रस्सा पण खूप छान घट्टसर झालेला आहे. हे बघा, आणि वांगही बघा किती छान शिजलंय, दाखवते मी तुम्हाला. अजिबात कुठेच कच्चं राहिलं नाही. हे बघा, छान शिजलंय. मस्त अशी वांग्याची भाजी मी आज तुमच्याबरोबर शेअर केली आणि तुम्ही पण नक्की ह्या पद्धतीने करून बघा. हे बघा, खूप सुंदर झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण मला आता नैवेद्य पण दाखवायचा आहे देवाला. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा. कशी झाली ते मला कमेंट करून कळवा. आणि या सगळेजण मस्तपैकी वांग्याची भाजी एन्जॉय करूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटू परत उद्या अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत बाय बाय.